21 जूनला शनिवारी नानाराव ढोबळे सभागृह, शंकराचार्य संकुल, गंगापूर रोड, नाशिक या ठिकाणी सक्षमचा 18वा स्थापना दिवस साजरा करण्यात आला. दिव्यांगांच्या सर्वांगीण विकासासाठी काम करणाऱ्या सक्षम संस्था आणि स्वर्गीय दीपक देशपांडे ट्रस्ट यांच्याकडून गुणवान दिव्यांगांनी 10वी 12वीच्या परीक्षेत विशेष गुण मिळवले, त्याचबरोबर त्यांनी विविध क्षेत्रांमध्ये प्रावीण्य मिळवलेल्या दिव्यांगांचा यावेळेस सत्कार करण्यात आला. त्यात स्वयं पाटील, भार्गवी पाटील, ईश्वर घोलप, शिवम गोधडे, त्याचबरोबर 12 शाळांना 300 दप्तरं आणि शैक्षणिक साहित्य यावेळेस देण्यात आलं. व्यासपीठावर प्रमुख अतिथी आयएमआचे अध्यक्ष डॉक्टर भरत केळकर, उद्योजक श्रीकांत अहिरे, टेरासेन रेस्टॉरंट जी नमस्तेच्या सर्वेसर्वा डॉक्टर सोनम कापसे, सक्षम अध्यक्ष अनिल खांडकेकर, सक्षम सचिव मुकुंद रामदास आणि सक्षमचे माजी राष्ट्रीय सहकोषाध्यक्ष रघुनाथ विस्पुते उपस्थित होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक मुकुंद रामदासी यांनी केलं, तर आभार प्रदर्शन हेमंत रामदासी यांनी मानले. सूत्रसंचालन चारुलता विस्पुते यांनी केलं. या कार्यक्रमाला बहुसंख्य दिव्यांग पालक, निमंत्रित देणगीदार उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सक्षमचे पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला बचत गट प्रतिनिधी यावेळेस उपस्थित होते आणि त्यांनी कार्यक्रम यशस्वीतेसाठी हातभार लावला. vedh न्यूजसाठी प्रतिनिधी मनाली गर्गे, नाशिक.